नमस्कार मित्रांनो, pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे, असणारच. आता बोनस जो येतोय तो सगळीकडे आनंद उत्सव साजरा होतोय, पगार बोनस जबरदस्त असं काय चाललं आहे. <clears throat> आणि सध्या मुंबईमध्ये बरं का, मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचा जो बोनस आहे तो बोनस आता येतोय. महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा <clears throat> bonus सुरू करतीलच आता. मागील व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला बोललो होतो की आपल्या सुरक्षा रक्षकांच्या पगारामध्ये तफावत याविषयी आपण चर्चा करणार आहोत. नक्कीच आपण चर्चा करणार आहोत, परंतु आज नाही आहे. आज एक चांगला विषय, वेगळा विषय आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांनी चांगलं काम केले. <clears throat> कशा पद्धतीनं प्रसंगावधान साधून आपल्या सुरक्षा रक्षकांना ते उत्तम असं काम केलेलं आहे. ते कशा पद्धतीनं काय आहे, कुठली घटनाक्रम आहे, याची संपूर्णतः माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत आवर्जून पहा मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे तिला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला व्हिडिओ हे येत राहतील. आणि मित्रांनो हो, व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी आपल्याला भारतामध्ये जसं आपलं व्हॉट्सअप हे बाहेरचं आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम हे सर्व बाहेरचं अमेरिकेचं आहे. भारतानं स्वतःचं असं मेसेंजर, मेल, झोयो ह्या सगळ्या काही गोष्टी चालू केल्यात मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टी आपण सुद्धा वापर लवकरात लवकर करावा, कारण स्वदेशी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्याला म्हणत होते की बाबा आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत हे आपल्याला समजत नव्हतं, परंतु आत्ता आपल्याला कळायला लागलं की बाबा आत्मनिर्भर म्हणजे स्वतःचं स्वतंत्र असं सर्व काही, स्वतंत्र सगळ्या काही गोष्टी भारत आता कुठेच कमी नाही आहे, जगाच्या पाठीवरती कुठेच नाही आहे, हे जगानं सुद्धा आता आपण पाहिलं सगळ्या काही गोष्टी. तो विषय वेगळा आहे, परंतु या गोष्टी आपल्याला एवढ्यापुरतं सांगतोय मित्रांनो की ह्याच्यावरती स्पेशल वेगळा व्हिडिओ आपण बनवूच. तत्पूर्वी एक छोटंसं म्हणून तुम्हाला मी सांगितलं की बाबा रे या पण गोष्टी आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून थोडी का होईना पण आपल्यासमोर ठेवतोय. आणि आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं जसं व्हॉट्सअप आहे तसं अतारी म्हणून एक नवीन जे तमिळ शब्द आहे त्याच्यानुसार केलं आहे. जबरदस्त फंक्शन आहे त्याच्यामध्ये, जबरदस्त. व्हॉट्सअप कशातच नाही आहे मित्रांनो, एवढं छान आहे ते आणि सर्वांनी त्याचा वापर करावा. जसं व्हॉट्सअप आपल्याला मित्रांनो सवय लागलेली आहे तसे त्याच्याकडे वळलं पाहिजे, कारण भारतीय आहे तर डाटासुद्धा सेव्ह राहणार. या सगळ्या काही गोष्टी आहेत. आता आपल्या जाऊया खऱ्या विषयाकडे मित्रांनो. चला तर विषय मित्रांनो आहे आपल्या सिडको, नेरळ आणि सानपाडा या ठिकाणी कार्यरत असलेले सुरक्षा रक्षक. आता त्या ठिकाणी घटना कशी घडली, घटना काय आहे मित्रांनो, नेरळ स्टेशनमध्ये एक 2 वर्षाच्या मुलीला एका तिच्या आईला स्वाधीन केलं. तर ती कशी काय घटना घडली आणि काय होतं हे संपूर्ण आता माहिती, आता ही माहिती मित्रांनो मला आमच्या चव्हाण साहेबांना पाठवली, ना की त्या सुरक्षा रक्षकाला पाठवली किंवा तिथल्या कोणी अधिकाऱ्यांनी पाठवली. चेअरमॅन साहेबांनी सत्कारसुद्धा केला, सर्व काय झालं. बहुतेक 2-3 दिवस झालेली घटना आहे, <clears throat> परंतु आपल्याकडे अशाच माध्यमातून आलेली ही गोष्ट आहे. परंतु सुरक्षा रक्षकांची चांगली गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आपल्या चॅनलवरती आपण नेहमीच ठेवतो आणि सुरक्षा रक्षकांचा आपण सत्कार समारंभसुद्धा करतो. डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकाचा गुणगौरव सोहळा आपण आवर्जून करतो. सुरक्षा रक्षकांचं कौतुक केलं पाहिजे, सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन हे केलं पाहिजे की चांगली चांगली कामं आपले सुरक्षा रक्षक करतायत. त्याच पद्धतीने हे सुद्धा काम आहे. हे काय आहे इतिवृत्त थोडक्यात तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. <clears throat> CSTवरून पनवेलला जाणारी जी लोकल गाडी आहे त्या लोकल गाडीमध्ये एक दाम्पत्य आणि त्यांची लहान मुलगी हे प्रवास करत होते. प्रवास करता करता सानपाडा स्टेशनला उतरताना आई वडील उतरले आणि तिची चिमुरडी छोटीशी होती लहान मुलगी, ती गाडीमध्ये तशीच राहिली. तशीच राहिल्यानंतर तेथील <clears throat> जे आपल्या प्लॅटफॉर्मवरतीच गोंधळ निर्माण झाला. गोंधळ निर्माण झाल्यानंतर त्या ठिकाणी सुरक्षा पर्यवेक्षक सचिन घरात हे ताबडतोब त्या ठिकाणी पोचले. सुरक्षा रक्षकसुद्धा त्या ठिकाणी राऊंडला असे पळत पळत तिथं गेले. अनिल जाधव, संजय शेंडगे, अमित उंबरडे, महिला सुरक्षा रक्षक PS Kadam Deshmukh, RV Wanjul त्या ठिकाणी ताबडतोब. म्हणजे सगळ्या काही गोष्टी ह्या सानपाडा आणि नेरळ या ठिकाणी घडलेली ही घटना आहे. ते सानपाड्याला अशी घटना घडल्यानंतर मित्रांनो आपल्या सुरक्षा पर्यवेक्षकांनी लगेच नेरळ आपले सुरक्षा रक्षक जे त्या ठिकाणी कामावरती आहेत, ड्युटीवरती आहेत, त्यांना संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की अशा अशा ठिकाणी या लोकलमधले या डब्यामध्ये एक अशी अशी छोटीशी मुलगी तुम्हाला दिसेल, तिला तिथंच उतरून घ्या, आपल्या ताब्यामध्ये घ्या असं सांगितल्यानंतर मग महिला सुरक्षा रक्षक आपले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पोचले. त्या ठिकाणी सुखरूप त्या मुलीला त्या स्टेशनमध्ये उतरून जी कोणी तिची आई होती, आई वडील होते, त्यांना ती मुलगी दिली. आणि मित्रांनो त्यांचं एवढं रडणं आणि हे सुरुवात झालं होतं की काय विचारू नका. त्यांनी संपूर्णतः येणारे प्रवासी जे दाम्पत्य होते त्यांनी आजूबाजूला जे अधिकारी तिथे जमले त्यांनीसुद्धा सुरक्षा रक्षकांचं भरभरून असं कौतुक केलं. हे कौतुक पाहता सुरक्षा रक्षक मंडळाचे अशोक डोके साहेब, मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनीसुद्धा त्या सुरक्षा रक्षकाला बोलवून त्याचासुद्धा सत्कार आपल्या मंडळामध्ये केला. आणि का नाही केला पाहिजे, एक चांगली गोष्ट आपल्या सुरक्षा रक्षकांनी केलेली आहे, उत्कृष्ट अशी गोष्ट आपल्या सुरक्षा रक्षकांनी केली. सुरक्षा रक्षक म्हणूनच मित्रांनो सतर्क नेहमी आपल्याला जे ड्युटीचं जे आपल्याला स्थान दिलेलं आहे, <clears throat> ज्या ठिकाणी आपण ड्युटी करतो ज्या ठिकाणी आपल्याला अलॉटमेंट केलेलं आहे त्या ठिकाणी आपण कर्तव्यावरती दक्षतेनं जर त्या ठिकाणी असाल तर आणि तरच ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो होऊ शकतात. आता विचार करा की त्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षकच जर दिसले नसते तर मग काय झालं असतं, मग इन्क्वायरीमध्ये आणखीन काहीतरी गोष्टी बाहेर आल्या असत्या. परंतु आपले सुरक्षा रक्षक इमान इतबारे आपले काम करत असतात, प्रामाणिकपणे काम करत असतात आणि उत्कृष्ट काम हे असंच काम मित्रांनो चांगल्या प्रकारे पुढे येतं ना की आपण ज्या ठिकाणी काही आता सुरक्षा रक्षक मला नेहमी सांगत असतात की साहेब अशा अशा ठिकाणी सुरक्षा रक्षक आम्ही ज्यावेळेस पाहतो त्या ठिकाणी त्या आस्थापनामधला सुरक्षा रक्षक त्या गेटला सुद्धा नसतो, असं सुद्धा सांगण्यात येते. मित्रांनो ते थोडंसं मिसिंग आहे सगळ्या काही गोष्टी. आपण असं नाही करायचं, ज्या ठिकाणी आपल्याला काम दिले त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे राहणं जरुरीचं आहे. कोणती गोष्ट कोणत्या वेळेस काय घडल कोणी सांगू शकत नाही मित्रांनो. आणि ही घटना पहा कशी घडली, ती लहान मुलगी आणि ते आईवडील तिचे होते, दुर्घटना काही होऊ शकली असती, आईनं उडी मारली असती किंवा ट्रेन पकडण्याचा परत प्रयत्न केला असता, अन्य काही गोष्टी झाली असती, ती लहान मुलीने सुद्धा आपल्या नकळत काही गोष्टी केल्या असत्या, ट्रेनमधून उडी मारली असती, बऱ्याचशाच गोष्टी पुढे कळाल्या असत्या, कुठं अजून मिसिंग झाली असती, समजलंच नसतं, पुढचं स्टेशन अजून गेलं असतं. असंख्य अशा घटना मित्रांनो या सगळ्या काय या थांबल्या बरोबर चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळे, पॅनिक न होता व्यवस्थितरित्या, कारण गोंधळ उडतो, सगळेजण गोंधळून जातात. जसं की एखाद्या वेळेस आग जरा लागली, आग लागल्यानंतर सगळेजण आरडाओरड करत असतात आणि धावपळ करत असतात. ॲक्च्युलीमध्ये आग लागल्यानंतर करायचं काय आहे हे राहूनच जातं आणि सगळे गोंधळून जातात. आमच्या इथं फायर पॅनलमध्ये ज्यावेळेस फायर पॅनलचा सिग्नल त्या ठिकाणी मेसेज येतो त्यावेळेस मेसेज रिसेट केला की मेसेज पण निघून जातो. काही काही लोक ॲक्नॉलेजमेंट करावं लागतं, पॅनल सायलेंट करावं लागतो, हुटर सायलेंट करावं लागतात आणि तो जो मेसेज आहे तो मेसेज लिहून घ्यायला लागतो. परंतु तोपर्यंत रिसेट जर केला तर तो मेसेजही जातो, कुठे आग लागली होती, कोणता स्मोक डिटेक्टर ॲक्टिव्ह झाला होता, कोणत्या झोनमध्ये झाला होता, काहीही माहिती पडत नाही. आणि मग त्याला जावं लागतं नंतर ते पासवर्ड वगैरे टाकून सगळ्या काही गोष्टी त्याच्या आतमध्ये खोलात, मग तेवढं त्याच्यासाठी तो टेक्निकलच गोष्टी पाहिजेत. आणि घडणारी घटना जी त्या ठिकाणी घडली असेल किंवा खरोखरच त्या ठिकाणी जर आग लागली असेल तर आपला सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पोचू शकतो का? नाही. म्हणून आपण कर्तव्य दक्ष असताना दक्षतेने आणि चतुर चालाक चपळाईने त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. असेच आपल्या सुरक्षा रक्षकांनी किती चालाकपणे काम केले, अतिशय उत्तमरित्या हे काम केले मित्रांनो.
चपळाईने, चालाकीने, शांत बुद्धीनं बरोबर आपल्या समोरच्या स्टेशनला असणाऱ्या सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कोणी आहे त्याला माहिती होतं आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितल्यानंतर बरोबर त्या सुरक्षा रक्षकांनी, त्या महिला सुरक्षा रक्षकांनी त्या सगळ्या काही गोष्टी केल्या. म्हणजेच काय तर चांगल्या गोष्टी अशा पद्धतीने घडतात सतर्क राहिल्यामुळे. हा संदेश मित्रांनो याच्यामधून आपल्याला मिळाला. आपण ज्या ज्या ठिकाणी काम करत असाल त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि मग म्हणून आपल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव झाला पाहिजे ना. नक्कीच आपण गुणगौरव करतो ना मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांचं. असे चांगले जर सुरक्षा रक्षक आपले काम करत असतील, महाराष्ट्रामधून आपले सुरक्षा रक्षक चांगले काम करतात, काही जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक चांगले काम करतात, परंतु आपल्यापर्यंत माहिती येत नाही. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं मित्रांनो, ही सुद्धा माहिती माझ्याकडे असेच चव्हाण साहेबांच्याकडून आली की त्यांनी पण पत्रकारिता सगळं काही गोष्टी करतात म्हणून त्यांच्याकडे ती माहिती आली. ते सुद्धा त्या ठिकाणी कर्तव्यदक्ष असताना त्या ठिकाणी सुद्धा घटना किंवा त्यांना सुद्धा माहिती असेल ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचवली. असंख्य असे इतर काही घटना घडत असतात मित्रांनो, त्या घडलेल्या छोट्या मोठ्या सुद्धा घटना असू देत. काय आस्थापनामध्ये आग लागते मित्रांनो, परंतु ती आस्थापना कधी हायलाईट करत नाही, सांगत नाही. आपल्या सुरक्षा रक्षकाला सांगते की कुठेही गाजावाजा करू नका, मंडळातसुद्धा कळवू नका, मंडळातसुद्धा कळवू नका म्हणतात मित्रांनो इथंपर्यंत. कारण त्या आस्थापनेनं आता असेल त्या आस्थापनेला त्यांचं स्टेटस किंवा त्यांचं नाव किंवा अन्य काही त्यांच्या गोष्टी असतील माहीत नाही मित्रांनो, परंतु ते आपल्या सुरक्षा रक्षकाला थांबवतात. मग आपल्या सुरक्षा रक्षकाने चांगलं काम केलेलं आहे त्याचं कौतुकाचं काय? त्यानं त्या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या त्या ठिकाणी असणारे मालमत्तेचं रक्षण, तिथल्या असणाऱ्या जीवितांचं रक्षण आपल्या सुरक्षा रक्षकाने केले. सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकाने कर्तव्यावरती असताना अतिशय उत्तमरित्या काम करताना जीवितांचं रक्षण करणं पहिलं कर्तव्य आहे, परम कर्तव्य आपलं ते आहे मित्रांनो. त्या ठिकाणी असणारे मालमत्तेचं संरक्षण. आता मला सांगा, जंगम मालमत्ता आणि स्थावर मालमत्ता याचं कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला माहिती आहेत का जंगम मालमत्ता कोणत्या कोणत्या, स्थावर मालमत्ता कोणत्या कोणत्या आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. आणि मग आपले हे सुरक्षा रक्षक अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करतात, परंतु त्यांचा गुणगौरव करता येत नाही. म्हणूनच आम्ही सांगत असतो मित्रांनो, आपल्या ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये काम करत असाल त्या ठिकाणी आपल्या ऑकरन्स रजिस्टरमध्ये आपण नोंद करून ठेवा त्याची. भले त्या कंपनीनं काय म्हटलं नसेल काय हरकत नाही, त्या कंपनीचं ॲडमिनिस्ट्रेशन जे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांची सही घ्या त्याच्यावरती की साहेब अशी अशी घटना घडली आणि आम्हाला त्या इथे तरी नोंद करून ठेवावीच लागते, ती नोंद करून ठेवा. ते सुद्धा मित्रांनो आपल्यासाठी खास एक ऑकरन्स म्हणलं ना मित्रांनो, डिफेन्समध्ये सुद्धा ऑकरन्स रजिस्टरच आहे. पोलिसांची डायरी असते, लॉकरमध्ये ठेवलेली डायरी, त्यांनासुद्धा सगळ्या काही गोष्टी लिहावं लागतात आणि ते सुद्धा एक असं शस्त्र आहे. लिखाण म्हणजे बाबासाहेबांनी एवढे छान आपल्यासाठी केलेलं नाही मित्रांनो संविधानामध्ये. लिखाण फार महत्त्व आहे त्याला, त्या गोष्टीला. आणि म्हणूनच आपल्या सुरक्षा रक्षकांच्या ऑकरन्सला फार महत्त्व आहे. त्याच्यामध्ये नोंद ज्या काही गोष्टी असतात त्या नोंदीलाच पुरावा म्हणून सादर केला जातो.
तो आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी पुरावा आहे. चांगल्या गोष्टी आहेत मित्रांनो, खूप चांगले आपले सुरक्षा रक्षक काम करतात. मध्यंतरीसुद्धा एका मुले पळवून घेणारे टोळीसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांनी, ज्या ठिकाणी गार्डनमध्ये काम करत असणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी पकडली, ते झालं. तलावामध्ये पडणाऱ्या एखाद्या महिलेचा प्राण वाचवला. काही ठिकाणी आग लागलेली घटना आहेत. असंख्य असे सुरक्षारक्षक आपले चांगले काम करतात. आपल्या सुरक्षारक्षक मंडळाचं नाव येतं मित्रांनो, पुढे पुढे चांगलं चांगलं येतं आहे. आम्हालासुद्धा अभिमान वाटतो आपल्या सुरक्षारक्षकांचा, फार आनंद होतोय अशा सगळ्या काही गोष्टी, ना की काही वाईट गोष्टी कानावरती येतात, फोटोसहित आपल्याकडे येतात, परंतु त्या गोष्टी यायला नको आहेत, माझ्यापर्यंत तरी पोचायला नको पाहिजे. तर बाबा अनु बरं का, तुम्हाला सांगायचं म्हणजे त्या नको पोचायला. आपण चांगलं काम केलं, ज्या ठिकाणी काम करतायत, आता खाकी गणवेश आहे, त्या गणवेशाचं आपण कशा पद्धतीनं तो गणवेशाला मान सन्मान देत आहे हा तुमच्यावरती मित्रांनो आहे. कारण तुमचे दोन डोळे आहेत, परंतु तुमच्याकडे पाहणारे हे हजारो डोळे आहेत मित्रांनो. ते सुद्धा कशा पद्धतीने विचार करतायत, काय पाहतायत तुमच्याकडे, काय ॲक्सेप्ट करतायत तुमच्याकडून, त्यांच्या अपेक्षा काय आहेत. सुरक्षा रक्षक म्हणजे सर्व गुण संपन्न असणारा, एकदम ट्रेनिंग घेऊन आलेला सुरक्षा रक्षक म्हणून आपल्याकडे पाहतायत. कोणतीही गोष्ट विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याकडे नाही असं नसायला पाहिजे मित्रांनो. ते उत्तर काही प्रश्न विचारा. साधं एक उदाहरण देतो. आमच्या इथे एखादी मीटिंग असते, एखादी मीटिंग वगैरे चालू असते. ती मीटिंग काय मित्रांनो आपल्याला थोडी सांगतात की अशा अशा मी मीटिंग घेणार आहे, एवढा उशीर मीटिंग आपली चालणार आहे, बरोबर आहे. आपल्याला काय सांगतात का? आपल्याला काय माहिती नसतं, पण मीटिंग चालवली असते, डिस्टर्ब नाही झालं पाहिजे हे मात्र आपल्याला सांगतात ते. आम्हाला कोणी डिस्टर्ब करायचं नाही, या वेळेपर्यंत आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही एवढंच सांगितलं जातं. आणि मग त्या ठिकाणी येणारे दुसरे, त्यांना भेटायला येणारे किंवा काय येणारे, साहजिकच त्यांच्या हा मुखातून असं जातो, किती वेळ चालणार मीटिंग ही, आत्ता सुरू झाली का, तरी पण सांगा ना किती वेळ लागेल. तर आपल्याला काय माहीत असतं मित्रांनो की किती वेळ लागेल किंवा काय त्यांचं चालू आहे, माहिती आहे का आपल्याला? नाही. परंतु आपणसुद्धा त्यांच्या साजेशा प्रश्नाला उत्तरसुद्धा चालेल साहेब, 10-15 मिनटं चालेल, बसून घ्या तोपर्यंत आपण. नाही मला काय माहिती नाही असं म्हणायचं नाही. माहिती आहे का आपल्याला काय? हा मित्रांनो शिकण्यासाठी ह्या सगळ्या काय गोष्टी आपल्याकडे अनुभव जेवढा येत राहील तेवढा अनुभवावरून आपण घेत जातो. अशा सुरक्षा रक्षक आपण चांगलं चांगलं काम करत राहू हीच अपेक्षा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ काय असणार आहे, आपल्या सुरक्षा रक्षकांचा पगार तेवढाच का रे बाबा, कॅटेगरी का पाडली नाही त्या पगारामध्ये, आणखीन काय कशा पद्धतीने घडलं, या सगळ्या काय गोष्टी. वेळ कुठे आहे आपल्याला मित्रांनो, वाजले तर बघा आता 12 वाजून गेले. तुमच्याशी मी आता हे बोलतोय म्हणजे मित्रांनो विचार करा. आणि सकाळी परत आपल्याला आपल्या कामावरती जायचं आहे आणि हा व्हिडिओ 5:15 वाजता हायलाईट करायचा आहे बरं का. तुर्तास भेटू आपण, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.